तर काँग्रेस नेते मिलिंद देवरा हे नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी त्यांना शिवसेना शिंदे गटात येण्याचं आवाहन केलंय. तर काँग्रेस नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचं म्हणत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देवरांसंदर्भातील सर्व चर्चांना पूर्णविराम दिलाय.
एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीनं अहोरात्र मेहनत करतात लोकांसाठी, अशा नेत्यांना जर मिलिंद देवरासारख्या एका नेत्याची साथ मिळाली तर मुंबईमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं शिवसेना वाढू शकते, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि मी देखील त्यांना आवाहन करेन की त्यांच्या मनामध्ये अ, पक्ष पक्षामध्ये यायचं जर चालू असेल तर त्यांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा.
महाविकास आघाडी भक्कमपणे उभी असल्यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. सर्व सर्वे महाविकास आघाडीच्या बाजूने असल्यामुळे महाविकास आघाडीला बदनाम करण्यासाठी, नेत्यांना बदनाम करण्यासाठी अशा प्रकारचे एक अ, वावड्या या उठवल्या जातात.